नमस्कार मित्रांनो, Anandi jivanachi guru killi या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण करणार आहोत माफी प्रार्थना. कधीकधी आपण अशा प्रॉब्लेम्समध्ये फसतो की ज्याच्यातून बाहेर पडण्याचा मार्ग आपल्याला कधी सापडतच नाही. आपल्याला हे माहिती करून घ्यायचे असते की या सगळ्यांच्या मागे आपलं कोणतं कार्मिक अकाउंट किंवा कर्म लपलेलं आहे. हे कर्म करताना आपल्याला त्याची जाणीव नसते, पण जेव्हा त्याचे परिणाम भोगायची वेळ येते तेव्हा आपण म्हणतो, माझ्याचबरोबर असे का होते? आणि त्यावेळी आपल्याला खूप मानसिक त्रास होत असतो. आपल्या जीवनात आलेले दुःख आपणच केलेल्या आपल्या कोणत्या तरी कामाची शिक्षा असते हे नक्कीच. या शिक्षेपासून आपल्याला सुटायचे असेल तर आपल्याला आपल्या परमेश्वराकडे किंवा युनिव्हर्सच्या समोर प्रार्थना करायला हवी. जर हे कर्म कोणा एका व्यक्तीच्या बाबतीत असेल तर आपण डायरेक्टली त्याची माफी मागावी हे नक्की. पण सपोज हे जर शक्य नसेल तर अशा ती व्यक्ती किंवा त्या व्यक्तीसोबतचे जे कर्म आहे ती या जगातच नाही किंवा त्यांना आपण भेटू शकत नाही किंवा आपण त्यांच्यासमोर आपल्या मनातली गोष्ट बोलू शकत नाही ज्यांना आपण दुखावलेल्या आहे, तर ही प्रार्थना आपण आपल्या परमेश्वरासमोर करूया. चला तर मग सुरू करूया माफी प्रार्थना. हे परमेश्वरा, माझी ही प्रार्थना त्या व्यक्तीपर्यंत पोचून दे ज्यांना मी कळत न कळत खूप दुखावले आहे किंवा काही चुकीचे त्यांच्यासोबत माझ्याकडून घडले आहे. माझ्याकडून काहीतरी असा अपराध झालेला आहे की ज्याच्यामुळे आज मी या परिस्थितीमध्ये आहे. या सगळ्यासाठी चला आपण या परमेश्वराची माफी प्रार्थना करूया. हे परमात्मा, हे माझ्या इष्टदेवा, अल्लाह, खुदा, गॉड, वाहेगुरु, स्पिरिट गाईड, मार्गदर्शक, कोणत्याही स्वरूपात तुम्ही त्या परमेश्वराला बघू शकता. त्यांना म्हणाव, आम्ही तुमची मुले आहोत, तुम्ही आमचे अस्तित्वगत पिता आहात. हे परमेश्वरा, तुम्ही मला या जगाच्या शाळेत काहीतरी शिकण्यासाठी पाठवले आहे. मी शिकती आहे. हळूहळू तुमच्या कृपेमुळे माझे ज्ञान, माझी समज वाढत चालली आहे. पण माझ्या अजाणतेपणामुळे मी खूप काही चुकीची कामं केलेली आहेत, ज्याच्यामुळे माझ्या आजच्या जीवनात मला खूप त्रास, खूप कष्ट सहन करावे लागत आहेत. मी कळत नकळत जर कोणाचे मन दुखावले असेल, कोणाचे नुकसान केले असेल, माझ्या स्वार्थासाठी कोणाला काही ना काही त्रास दिला असेल तर हे परमेश्वरा, आता मी जाणून घेतलेलं आहे आणि मी त्या सर्व लोकांची माफी मागत आहे ज्यांची ज्यांची मी मने दुखावली आहेत, ज्यांना मी कष्ट दिले आहेत. हे करुणा सिंधू, हे परमेश्वरा, मी आज आपल्याकडे या सर्व कर्मांची, कामांची, चुकांची माफी मागायला आलेलो आहे. हे करुणासागर, मी हात जोडून नम्रतेने तुमच्यासमोर ही प्रार्थना करत आहे. हे परमेश्वरा, मला माफ कर. मी मनापासून आज तुझी माफी मागत आहे. माझ्याकडून कळत नकळत झालेल्या चुकांबद्दल, गोष्टींबद्दल मी मनापासून दिलगिरी व्यक्त करत आहे. हे परमेश्वरा, जाणून बुजूनसुद्धा आपल्या स्वार्थसिद्धीसाठी खूपशा चुका मी केलेल्या आहेत आणि केलेल्या आहेत आणि अजाणतेपणेसुद्धा मी खूप लोकांना दुखावलेलं आहे, दुःखी केलेलं आहे. तुम्ही मला ज्या उद्देशासाठी इथे पाठवले आहे त्या उद्देशापासून पण मी खूप वेळेला भटकलो आहे. आता मी जरा कुठे माझ्या जगण्याच्या उद्देशाकडे पुढे जाण्याचा प्रयत्न करत आहे. हे परमेश्वरा, माझे मार्गदर्शन करा आणि माझ्या मागच्या सर्व चुकांसाठी मला माफ करा. ज्या लोकांच्या बाबतीत माझ्याकडून काही चूक झाली असेल, मी परत परत तुमची क्षमा मागतो आहे. त्या लोकांच्याकडे माझी संवेदना पाठवतो आहे ज्यांच्याबरोबर मी काही चुकीचे वागलो आहे किंवा काही अपराध केला आहे. मला क्षमा करा. मी खरंच मनापासून तुमची माफी मागत आहे. माझ्या चुकीसाठी मला क्षमा करा आणि इथून पुढे माझ्या अशा पद्धतीच्या चुका आयुष्यात होऊ नयेत याच्यासाठी मला ताकद द्या, माहिती, ज्ञान, समज द्या. मी जेव्हा जेव्हा चूक करेन तेव्हा तेव्हा माझ्या आतल्या आवाजाला जागा होऊ द्या आणि त्याच्या साह्याने तुम्ही मला मार्गदर्शन करा, ज्याच्यामुळे मी सरळ मार्गावर येईन आणि परत माझ्यामुळे कोणालाही त्रास होणार नाही याच्याकडे माझं लक्ष राहील आणि मी माझ्या मूळ मुद्द्याकडे लक्ष देत चालत राहीन. हे परमेश्वरा, मला मार्गदर्शन करा. जीवनाच्या परम लक्ष्याकडे पोहोचण्यासाठी तुमच्या चरणी मी प्रार्थना करत आहे. तमसो मा ज्योतिर्गमय. हे परमेश्वरा, मला अंधाराकडून प्रकाशाकडे घेऊन जा. मृत्युमा अमृतमागयम. हे परमेश्वरा, मला मृत्यूकडून अमृताकडे घेऊन जा. प्रत्येक क्षणी तुम्ही माझ्या आसपास आहात. तुमचे अस्तित्व मला नेहमी जाणवत राहून दे. जाणवून घेण्यासाठी माझ्यामध्ये शक्ती द्या, ताकद द्या. तुमच्या प्रेमाची छत्रछाया माझ्या सभोवताली नेहमीच असून दे. माझ्यावर कृपादृष्टी नेहमीच राहून दे. तुमच्या नजरेत मी नेहमीच असू दे. मी जाणीवेने किंवा अजाणतेपणी जे काही चुका केलेल्या आहेत, सचेत राहून मला त्या आयुष्यात परत चुका होऊ नयेत याच्यासाठी मला अवेअरनेस, जाणीव याची समज द्या. माझी जाणीव वाढत जाऊन दे, ही तुमच्या चरणी माझी प्रार्थना आहे. आणि आपल्या चुका परत करण्यापासून मला प्रवृत्त करा, त्याच्यासाठी मला आशीर्वाद द्या. हीच प्रार्थना मी तुमच्या चरणी करत आहे. जीवन लक्ष्यापर्यंत पोहोचण्यासाठी मला सदैव तुमचे मार्गदर्शन मिळून दे, ताकद नेहमीच मिळून दे. तुमच्या या ताकदीच्या आधारावर मी प्रत्येक पाऊल पुढे पुढे टाकत जाऊ असा मला आशीर्वाद मिळवून दे. ज्या मार्गावर तुम्ही मला घेऊन जायला तयार आहात त्या मार्गावर चालण्यासाठी मला तुमची ताकद द्या. हे परमेश्वरा, तुमच्या अनंत सागरामध्ये मिसळून जाण्यासाठी तुमच्या चरणी मी नतमस्तक होऊन मनापासून प्रार्थना करत आहे. धन्यवाद परमेश्वरा, जे काही तुम्ही मला या आयुष्यात दिलं आहे त्याच्याबद्दल धन्यवाद, मनापासून धन्यवाद या जीवनासाठी धन्यवाद.